नमस्कार मित्रांनो, आता मी आलेलो आहे आमच्या इथं जुईला आलेलो आहे. तर आता आमचं कलम तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता. थांबा एक मिनटं. हे बघा आमचे कलम आहेत, आंब आलेले आहेत. इथं आलो त्याचा फेरफटका टाकायला. हे बघा आंब तुम्हाला दिसू शकता. बघा आंब आलेले आहेत. अं, कुठे गेले हे आंब आहेत बघा, आंब आलेले आहेत बघा, बघू शकता. बारीकसाच कलम आहे. आणि ही आमची बाय आहे इथं. आता बघू शकता मी आता आमच्या बाईजवळ आहे हे, कारण या बाईचा पाणी या कलमांना शिपायला लागते ना. तुम्ही बघू शकता एक कलम आहेत आपले, त्यांना शिपायला लागते. यो एक कलम, हे एक कलम, आणि हे इथं पण झाडं आहेत, इथं करवंदाची झाडं आहेत. तुम्ही बघू शकता. करवंद म्हणजे कर्दा आम्ही बोलतो आमच्या आगरी स्टाईलमध्ये, कर्दा बोलतो, बघू शकता. चला तुम्हाला पुढं दाखवतो. तुम्हाला दाखवते आता. हे दुसरं कलम आहे ते दाखवते. ते आहे ते ये साईडला राहिलं कलम ते दोन, आणि इकडचं आहे ते आता तुम्हाला दाखवते. याच्यावर बघा तुम्हाला कशी आंबा आले ते दाखवते. हे बघा आहेत ना, अरे फूल आहे इकाला बाहेरला पाठवतो. हा इथं का पोरं नाही तर पलवतो त्याची मुलं मग बाहेरला बघू शकता. हा एक कलम, हा एक कलम आहे, इकडं आहेत पोरं पलवतात म्हणून एखाद फेर टाकायला लागते पाणी बिणी शिपायला. आता पाणी शिपायला आलतो म्हणून एक व्हिडिओ थोडीशी आपली बारकी काढली. चला मग मित्रांनो, चला मग मित्रांनो आता मी घरी जातो. इथंच आपला ब्लॉग संपवतो.